मी वासुदेव तत्वता, आत्मा आहोत. आत्म्याच्या ठिकाणी कुठलाच धर्म नाहीये, सुख दुःख जन्म मरण काही नाही. पण अज्ञानामुळे कधी कधी दुसऱ्याचा आपण आपल्या डोक्यावर घेतो आणि दुःखी होतो. देखे पुढीलाचे वजे आपुलिया माथा घेईजे, मग कान दाटीजे धनुर्धरा. दुसऱ्याच आपल्या डोक्यावर घेतल्यानंतर मग मनुष्य त्या ठिकाणी तुझा मोबाईल लाव, दुसरा लाव, त्यात स्वर असतो तो माझाच लावला पाहिजे असा काय नियम आहे का? हे दुसरेच आपल्या डोक्यावर घेणं नाही तेच घेता शिरी होईल दुरी यमपंथ. काळी एक काळी एक लावला, दुसरा लागला स्वर, दोन लागला, दोन लागला, कोणी लावला काळी एक? जरा जरा तीव्र स्वर वाटतोय, असू द्या, जाऊ द्या. आता निरुपाधिक व्हायचंय आपल्याला, निरुपाधिक व्हायचंय. हा, फक्त स्वर त्याचा चालू ठेवा. आणि म्हणून आपण जे नाही ते फक्त विचाराच्या द्वारे, तैसे विचारता निरसले ते प्रपंच सहज सांडवले,
तत्वता
तत्वता तत्व उरले ज्ञानी असे. तैसे विचारता निरसले तैसे सारासार विचारिता भ्रांती ते पाहे आसारता, मग ते सार ते स्वभावता. अशा प्रकारचं विचार करायचा आहे. आणि आपल्याकडे ज्ञानाने मुक्ती मानलेली आहे. ज्ञानानेच मुक्ती का, कर्माने मुक्ती का नाही, उपासनेने मुक्ती का नाही? कारण कर्माचं जे फळ असतं ते नष्ट होणार असतं. यत कृतकम तत् अनित्यम, ते नष्ट होणार असतं. कोणत्याही कर्माने कोणतंही फळ प्राप्त होऊ द्या, कारण कर्म काय करतं, काहीतरी निर्माण करतं. कर्माची चार फळं शास्त्राने सांगितले. कर्म काहीतरी उत्पन्न करतं, कर्माने प्राप्ती होते, कर्माने उत्पत्ती होते, कर्माने विकार होतात आणि कर्माने संस्कार होतात. कर्माचे चार फळं सांगितले. मला ओंकारेश्वरला यायचं असेल तर मला कर्म करावं लागेल. पुण्यातून निघालो, आळंदीतून निघालो, अंबाजोगाईतून निघालो, गाडीत बसलो, कर्म केलं आणि मी इथे आलो. प्राप्ती झाली मला. प्राप्तीकरता कर्म उपयोगाला आलं. मला एखादा पदार्थ निर्माण करायचा असेल, घर निर्माण करायचं असेल, स्वयंपाक तयार करायचा असेल तर मला कर्म करावं लागेल. भाजी करायची असेल, पोळी करायची असेल तर कर्म करावं लागतं. कर्माने उत्पत्ती होते, कर्माने विकार होतो. मला दुधाचं दही बनवायचं असेल तर दुधामध्ये त्या ठिकाणी विरजण टाकावं लागेल, त्याने विकार होतो आणि दही निर्माण होतं. मला कपडे धुवायचे असतील, शुद्ध करायचे असतील तर मला कपड्यावर संस्कार करावा लागतो, पाण्याने साबणाने ते धुवावे लागतात. हा ब्रह्मसूत्रातला विचार आहे बरं का, अवघड आहे थोडासा, पण काही लोक माझ्याकडे खोलीत आले आणि म्हटले अवघड सांगा, खोल सांगा, म्हणून मी थोडं सांगतोय, झोपू नका फक्त. कर्माची जी फळं आहेत, चार फळं आहेत, उत्पत्ती, प्राप्ती, विकार आणि संस्कार. परमात्म्याची उत्पत्ती करायची का? करायची. मोक्षाची उत्पत्ती करायची का? हा किंवा नाही म्हणा. इतके दिवस ज्ञानेश्वरी ऐकताय. देवाची प्राप्ती करायची का? हा आहेच. परमात्म्याची प्राप्ती करायची नाही. प्राप्ती आपल्याहून दुसऱ्या गोष्टीची करावी लागते. परमात्मा हृदय ईश्वर सर्व भूताना. कोणता राग चाललाय? हृदयेशेर्जुन तिष्ठति भ्रामयन सर्व भूतानि यंत्रारूढानि मायया. मग देवाची उत्पत्ती करायची का? प्राप्ती करायची नाही, कारण तो आपला स्वरूप आहे. परमार्थात प्राप्ताची प्राप्ती का अप्राप्ताची प्राप्ती हो? प्राप्ताची प्राप्ती का अप्राप्ताची प्राप्ती आहे? मग प्राप्ताची प्राप्ती काय? प्राप्त असेल तर त्याला काय प्राप्त करायचं आहे? बऱ्याच वेळेला प्राप्त असलेली गोष्टी सुद्धा भ्रमामुळे अप्राप्त असतात. आपल्याला भ्रम झालेला आहे. चष्मा माझ्या डोक्याला लावलेला आहे, मी चष्मा चष्मा करत फिरतोय. चष्मा प्राप्त आहे का अप्राप्त आहे? पण अप्राप्त वाटतोय का? दिसत नाही, भ्रम झालेला आहे. तसं परमात्म्यावर आपण वेगळे आहोत असा भ्रम झालेला आहे. परमात्मा मला प्राप्त नाही असा भ्रम झालेला आहे अज्ञानामुळे. पण परमात्म्याची प्राप्ती करायची नाही, परमात्म्याची उत्पत्ती करायची नाही. परमात्मा सिद्ध आहे का साध्य आहे?
सिद्ध आहे, साध्य नाही परमात्मा. त्यामुळे परमात्म्याच्या प्राप्तीकरता साधनाची गरज नाही. देवाच्या प्राप्तीकरता काहीच करावं लागत नाही, पण हे कळण्याकरता जीव जाईपर्यंत करावं लागतं. आमच्या गुरुजींचं एक पहिलं ठरलेलं वाक्य आहे, देवाच्या प्राप्तीकरता काहीच करावं लागत नाही, कारण तो आपलं स्वरूप आहे. काय करायचं आहे आपल्याला प्राप्ती करण्याकरता काय करावं लागतं, पण हे कळण्याकरता मात्र जीव जाईपर्यंत करावं लागतं. परमात्म्याच्या ठिकाणी कुठलाही विकार करायचा नाही, तो निर्विकार आहे. परमात्म्याच्या ठिकाणी कोणता संस्कार करायचा नाही, कारण तो संस्कार रहित आहे, निर्गुण निर्विकार असल्यामुळे कर्म तिथे चालत नाही भगवंताच्या प्राप्तीकरता. मग कर्म कशा करताय? चित्तशुद्धी करता कर्म आहे. देव कळण्याकरता जे अंतकरण लागतं ते घडण्याकरता कर्म करायचंय. उपासना कशा करताय? परमात्मा स्थिर मनात अनुभवला येतो, म्हणते मन स्थिर होण्याकरता. म्हणून अवघीच शास्त्रे अविद्या विनाशाची पात्रे, न वाचोने न होती स्वतंत्र आत्मबोधी, बाबुळीच सारावे हाते पाणी तव असे आहे ते अभ्रची जावे गगन ते सिद्धची की. मग परमात्म्याची प्राप्ती कशाने होईल? त्यांनी सांगितलं ज्ञानानेच मोक्ष प्राप्त होतो. ऋते ज्ञाना न मुक्ती, ज्ञानादेव तु कैवल्यमिती शब्द. तैसे नाथली या संसारा उपाय जास्ता विरा आपण पे लोपे वारा विकोपे जाय. ज्ञानोबाराय म्हणतात स्वप्नीची या घाया ओखद चेवोची धनंजया ते अज्ञान मुळा या ज्ञानाची खडग. ज्ञानानेच परमात्म्याची प्राप्ती होते, ज्ञानानेच मोक्ष प्राप्त होतो, कारण बंध जो आहे अज्ञानाने मानलेला आहे. म्हणून स्वप्नातला एखादा पदार्थ असेल तो घालवायचा असेल तर त्याला जागृतीच यावी लागते, जाग हे त्याच्यावरचा उपाय आहे. तसं आपल्याला अविद्येमुळे अज्ञानामुळे जगतरूपी स्वप्न पडलेलं आहे, याच्यातून जागं व्हायचं असेल तर ज्ञान प्राप्त करून घेतलं पाहिजे. पण त्या ज्ञानाचं स्वरूप काय आहे? हा स्वरूप काय ज्ञानाचं आहे? तर त्या ज्ञानाचं स्वरूप आहे ज्ञान. ज्ञान म्हणजे काय? मी कोण आहे हे ज्ञान. यालाच राजविद्या म्हटलंय, यालाच राजगुह्य म्हटलेलं आहे. परमात्म्यासंबंधी ज्ञान, आत्म्यासंबंधी ज्ञान यालाच ज्ञानशास्त्राने म्हटलेलं आहे. आत्मज्ञानाला ज्ञान म्हटलेलं आहे. असं ज्ञान प्राप्त होतंय आणि ते ज्ञान तरी काय करतं, ते अज्ञानाला घालवतं आणि केवळ ज्ञानरूप असलेला आत्मा खाली शिल्लक राहतो. साधुबोध झाला नुरोनिया ठेला ठाईची मुराला
अनुभव ठाईच मुराला अनुभव,
हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
परमेश्वर. त्या ठिकाणी ज्ञानाचं स्वरूप सांगत असताना साधू बोध झाला नुरून या ठेला ठाईच मोराला अनुभव. ज्ञानोबारायांनी उदाहरण दिले, कापुराच्या वाती उजळल्या ज्योती ठाईच समाप्ती झाली जैशी. कापूर आहे तो त्या ठिकाणी पेटवला. कापूर पेटवल्यानंतर काय होतं? तो कापूर जळतो आणि कापूर जळल्यानंतर अग्नी सुद्धा शिल्लक राहत. काय शिल्लक राहतं? काहीच नाही राहत. का आकाश शिल्लक राहतं? आकाश शिल्लक राहतं. हे ज्याला कळतं तो शिल्लक राहतो. तसं अज्ञान ज्ञाने नेले, आपण वस्तू देऊन गेले, ऐसे जाणते विनउरले जाणते जे. मी देहवृत्ती गेली पाहिजे, त्याच्याकरता मी ब्रह्मवृत्ती आणायची, मी आत्मा आहे वृत्ती आणायची. ती पुढे शांत झाली की मग केवळ आत्मस्वरूप शिल्लक राहतं, केवळ ब्रह्मस्वरूप शिल्लक राहतं, त्याला ज्ञान असं म्हणतात की ज्या ज्ञानामध्ये कुठल्याही प्रकारची वृत्ती नाही. सुखे मी निजलोगा शून्य शारोनी तेथे त्रिकुट शिखरी गा दान मिळे आई ते. आणि ह्या ज्ञानाचं वर्णन करण्याकरता इथे भगवंताचं निजधाम म्हणजे ते ज्ञान आहे. आणि भगवान परमात्मा निजधामाला जातात म्हणजे काय करतात, अगोदर दैत्यांचा संहार करतात आणि नंतर भगवान परमात्मा यादवाचा सुद्धा संहार करतात आणि मग निजधामाला जातात. दैत्य म्हणजे अज्ञान आहे आणि यादव म्हणजे ज्ञान आहे. दैत्य म्हणजे दुर्गुण आहेत आणि यादव म्हणजे सद्गुण आहेत. दुर्गुण तर सोडलेच पाहिजेत, परंतु दुर्गुण घालवण्याकरता आणलेल्या सद्गुणाचाही अभिमान सोडून आपल्या स्वरूपात जावं लागतं. नाहीतर सद्गुणांचा अभिनिवेश राहिला, ज्ञानाचा अभिमान राहिला, तो ज्ञान स्वरूपात जायला प्रतिबंध करतो. झोपायचं असेल तर वाईट विचार तर गेलेच पाहिजे, पण चांगले विचार जावे लागतात. आणि मग हे सगळे विचार जातात तेव्हा मनुष्याला शांत झोप लागते, गाढ झोप लागते. तसं परमात्मा स्वरूपात जायचं असेल तर जसे वाईट विचार घातक आहेत तसे विचारच नाही लागत, तिथं कुठली वृत्ती लागत नाही. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात, वृत्ती सहित मज लपवी बाबा बाळछंद. ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेत असताना अभंग लिहिलाय, त्याला बाळछंद म्हणतात. हा, ते झालं, आता बाळछंद चाललाय. ज्ञानदेवे घेतले दान, हृदय धरून द्या, बाळछंदो बाबा बाळछंदो. ज्ञानोबाराय म्हणतात, देवा आता करायचा. या जसं आपण हे एकादश स्कंदाचा विचार अंबाजोगाईला केलाय 11 अध्यायापर्यंत, म्हणून मी आता थोडे घाईत सांगतो, त्याच्या पुढचं थोडं सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि भगवंताने संकल्प केला तशा घटना होतात.
आता राहिलेला एकादश स्कंद घेऊ कधीतरी. किती अध्याय झाले काय माहिती किती झाले? आ 10 झाले. किती राहिले? 31 अध्याय आहेत, 31 पूर्ण. किती राहिले? 21 राहिलेले आहेत. 21 अध्याय, 21 अध्यायात सगळं भगवंतांनी दिव्य ज्ञान सांगितलं. त्यामुळे पहिल्या 10 अध्यायात आपण काय काय पाहिलं त्याचं थोडंसं अवलोकन मी सांगतो. कारण अंबाजोगाईला आपण 7 दिवस फक्त पहिले 10च अध्याय पाहिले एकादश स्कंदात. कोण कोण होतं ऐकायला तुमच्यापैकी? 2च, 4च माणसं होते. यांनी ऐकलं नाही म्हणल्यावर आता यांना सांगावं लागेल.